हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे क्रेझी फूडी जयश्री चॅनलमध्ये. आज आपण सिम्पल पद्धतीत चिकन ग्रेव्ही कशी बनवायची हे तुम्हाला दाखवणार आहे. एकदम घरगुती पद्धतीत आणि साधी आणि सोपी. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण त्यासाठी घेतलं आहे चिकन. चिकन ग्रेव्ही सिम्पल पद्धतीत बनवण्यासाठी चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आम्ही एक किलो चिकन घेतलं आहे. ते स्वच्छ धुवून झाल्यानंतर लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर कुटून घेतलं आहे. छानपैकी त्याची पेस्ट झाल्यानंतर आपण आता ती पेस्ट आहे ना चिकनमध्ये टाकून घ्यायची आहे. अर्धी टाकायची आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ आपण आता परत नंतर भाजीमध्ये पण टाकून घेऊया. ते आता दहा ते पंधरा मिनटं असं व्यवस्थित झाकून ठेवून द्यायचं आहे, मॅरिनेट होईल तोपर्यंत. त्यासाठी उभा चिरून कांदा, टोमॅटो, कच्चा मसाला, कोथिंबीर, लसूण अद्रकची ती उरलेली पेस्ट घेतली आणि मटण मसाला आणि आपले घरगुती मिरची मसाले. आता आपण तेल छान तापलं होतं, त्यामध्ये कच्चा मसाला टाकून घेतला आहे. कच्चा मसाला छान गरम झाला, त्यामध्ये आपण आपला उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण व्यवस्थित आता दहा ते पंधरा मिनिट लागतं याला छानपैकी हे करायला, फ्राय व्हायला, कारण तो छा मोठा कांदा आहे ना, मोठा मोठा चिरलेला आहे, त्यामुळे त्याला टाईम लागतो. आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची तुम्हाला दाखवायची राहून गेली होती, दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे छान तेलामध्ये, त्याच्याने छान टेस्ट येते भाजीला. आता आपला कांदा एकदम व्यवस्थित छान फ्राय झाला आहे, बघू शकता थोडा मऊ पण झाला आहे. आता त्यामध्ये आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेऊया. लसूण अद्रकची पेस्ट पण छानपैकी परतवून घ्यायची आहे. व्हिडिओ बघत असाल नक्की तर माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात प्लीज कमेंट करून सांगा. टोमॅटो पण छान आता मऊ झालेला आहे, पाच दहा मिनटं लागतं याला मऊ व्हायला. आता त्यामध्ये आपल्याला आपल्या चवीनुसार आपण मिरची पावडर, हळद सगळं आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला, धना पावडर, हळद हळद सगळं मी आता सगळं टाकून घेतलं आहे. ते छान आता व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपण त्यात मॅरिनेट केलेलं चिकन आता टाकून घेऊया. आता हे एकदम छान पाच ते दहा मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
तुम्हाला माझी पद्धत बनवायची कशी वाटते प्लीज कमेंट करा. तर छान परतून झालं, त्याच्यात ताट ठेवायचं, ताटामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी तोपर्यंत गरम होतं आपलं. आता गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचं आहे, म्हणजे कसं पटकन लवकर शिजतं ते. पाणी पण छान गरम झालं, आता ते पाणी आपण टाकून घेऊया. मी त्याच्या कोथिंबीर टाकून घेतली होती, छान एकदम बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. आपलं दहा पंधरा मिनटात आता चिकन एकदम रेडी झालं आणि आपण आता ते सर्व करूया. पंधरा ते वीस मिनटं लागत आहे शिजायला छानपैकी वरतीच कढईमध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.